उद्या पुण्यामध्ये पाणी पुरवठा काही काळ बंद राहणार आहे. तर पुणेकरांनो पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. खडकवासला ते वारजे जलकेंद्र आणि होळकर जलकेंद्राला जाणारी सांडपाण्याची पाईपलाईन फुटली आहे आणि म्हणूनच ही जलवाहिनी दुरुस्ती करण्यासाठी या कामासाठी उद्या पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या काळात वारजे, शिवाजीनगर, गोखलेनगर, भोसलेनगर, पाषाण, बाणेर, बालेवाडी, कोथरूड या ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. उद्या पुण्यामध्ये पाणी पुरवठा काही काळ बंद राहणार आहे. तर पुणेकरांनो पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. खडकवासला ते वारजे जलकेंद्र आणि होळकर जलकेंद्राला जाणारी सांडपाण्याची पाईपलाईन फुटली आहे आणि म्हणूनच ही जलवाहिनी दुरुस्ती करण्यासाठी या कामासाठी उद्या पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या काळात वारजे, शिवाजीनगर, गोखलेनगर, भोसलेनगर, पाषाण, बाणेर, बालेवाडी, कोथरूड या ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे.